छत्रपती शिवाजी महाराज
की जय. जय भवानी, जय शिवाजी.
हिंदू सम्राट माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनाही मानवंदना करून या छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली मी काम करतो ते महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादाजी पवार यांच्या माध्यमातून या छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी काम करतो. आज जवळपास या मध्यामध्ये आजपर्यंत साठ वर्षात एवढं कामं झाले नाही, ते दोन वर्षामध्ये आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून या ठिकाणी एवढं काम या ठिकाणी झाले, विसरता येणार नाही. येणाऱ्या काळामध्ये एका वर्षाच्या आत या मध्यमध्ये कुठलाही रोड राहणार नाही, कुठलाही डिलिव्हरी राहणार नाही. पाण्याचा प्रश्न सुद्धा मार्चच्या अगोदर या ठिकाणी पूर्ण सोडून जाईल. मी या भागातील सर्व नागरिकांचं, सर्व माता बंधू भगिनींचं मनापासून धन्यवाद करतो. माझा या ठिकाणी सत्कार केल्याबद्दल आमचे भारतीय जनता पार्टीचे हरणेजी ते शहर उपाध्यक्ष, आमचे सर्व तिन्ही पक्षाचे प- प- चारही पक्षाचे पदाधिकारी आणि जमलेल बंधूंना मनापासून या ठिकाणी धन्यवाद करतो. जो सत्कार केला त्याबद्दल परत एक वेळेस आपले आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जयस्वाल साहेबांचा जय. जय भवानी, जय शिवाजी.